आला फोटो हे करताना मारताना आला का नाही? नमस्कार, प्रमोद. आपल्या समाजामध्ये एक प्रकारच्या लहान मुलांकडून वेगवेगळी कामं करून घेतली जातात. त्यापैकीच एक म्हणजे बाल पोतराज प्रथा. ही प्रथा लहान मुलापासूनच तयार होते आणि मग ह्या मुलांना अशी सवय लागते की देवीच्या नावाने भीक मागत फिरणे. त्याला कदाचित भिक्षेकरीही आपण म्हणू शकतो. मग तो मुलगा काय करतो की कमरेला वेगवेगळे रंगीत कपडे बांधतो, चोळी म्हणा, इतर म्हणा, खण म्हणा किंवा ब्लाऊजचे काही हे करून आणि पट्टे फिट्टे मारतो, हे म्हणतो, हे मारतो, गंध लावतो आणि हातात एक हासोट घेतो. आणि हा मुलगा विशेषतः जिथं गर्दी असते त्या ठिकाणी, म्हणजे बसस्टँडमध्ये जिथं वाहनं थांबतात चौकामध्ये, त्या ठिकाणी अशा गर्दीमध्ये जाऊन किंवा बगीच्यामध्ये जाऊन ते नाचतात. पायात चावळा असतो आणि नाचता नाचता तो अंगावर हासोट वाढून घेतो आणि भीक मागतो. वास्तविक पाहता हे लहान मुलं एकतर सोळा सतरापेक्षा लहान मुलं असतात वयाची, ह्यांचं शाळेत जायचं वय असतं, परंतु त्यांच्या गरिबीमुळं म्हणा किंवा अन्य कुठल्या कारणामुळं म्हणा हे लोक ह्या व्यवसायामध्ये पडतात. तर मला विशेष वाटतं की ह्या मुलांच्या हातामध्ये खडू, पाट्या आणि पेन्सिल येणार कधी? कधी कधी अशा मुलामागं एखादी टोळीही असू शकते. मुलांना भीक मागायला लावणं, त्यांना जखम करणे आणि त्यांना भीक मागण्यासाठी एखादी कोणतरी टोळी असते आणि एक दहा पंधरा वीस पंचवीस मुलामागं एक कुणीतरी त्यांचा लीडर असतो आणि भीक मागलेली रक्कम तो घेतो आणि त्यांना संध्याकाळी कुठंतरी पुलाखाली किंवा एखाद्या अंधाऱ्या खोलीमध्ये कुठंतरी काहीतरी थोडंफार खायला देतो आणि त्यांचं लैंगिक शोषण देखील केलं जातं. अशा पद्धतीची टोळी ही जर आपल्याला उघडकीस आणायची असेल तर अशा पद्धतीचा बाल पोतराज जर आढळून आला तर त्याचा एक फोटो काढा किंवा व्हिडिओ शूटिंग करा आणि गुगल मॅपमध्ये करून किंवा ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही काढणार आहात त्यातल्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्याला किंवा बाल कल्याण बाल महिला कल्याण अधिकारी यांच्या मेलवर तुम्ही पाठवा, त्वरित त्यांची सुटका केली जाते. असंच मी एकदा पुण्याला स्वारगेटमध्ये बसलो असताना दोनदा मला अशी मुलं आढळून आली. मग त्यातल्या एका मुलाला म्हटलं नाव गाव विचारलं, तुझा फोटो काढू का? काढा म्हटला. म्हटलं प्रसारित करू का? करा म्हटलं. मग त्याने मला त्याचं नाव गाव सांगितलं आणि कुठं राहतो तर म्हणलं मी हडपसरमध्ये राहतो, तिथं माझ्यासारखी चाळीस पन्नास मुलं आहेत. मग त्याचा मी फोटो काढला आणि नंतर मग आम्ही तो पुणे जिल्हाधिकारी साहेबांच्या मेलवर पाठवला. त्यानंतर मी चार पाच वेळा स्वारगेटला गेलो तर त्यावेळेस ती आता मुलं नजर पडत नाहीत. म्हणजेच मला असं वाटतं की शासनाने त्याच्यावर कारवाई करून त्या ठिकाणची मुलांना हे भिक्षेकरी म्हणून प्रतिबंध केलेला दिसतो. त्याबद्दल मी पुण्यातल्या जिल्हा अधिकारी आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन करतो. अशा पद्धतीच्याच महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये अशी जर मुलं आढळून आली किंवा मग दुसरं कुठल्याही प्रकारचे भिक्षेकरी म्हणा, म्हणजे उदाहरणार्थ समजा ते डवरे गोसावी असतात, हां, ड्रेस घालतात वेगवेगळे पोलिसाचा आणि ते भीक मागतात, असा फोटो काढा, द्या पाठवून अधिकाऱ्यांना आणि प्रतिबंध करा, नाहीतर काय. आणि म्हणून मला असं वाटतं की ते मुलाकडं बघून आम्हाला पाटील पेशील द्या की र, मला बी शाळेत येऊ द्या की र, पाटील पेशील द्या की र, मला बी शाळेत येऊ द्या की र, ह्यांच्यामध्ये शाळेत जाण्याची प्रवृत्ती निर्माण करण्यासाठी समाजाची, शासनाची जबाबदारी आहे. धन्यवाद.